काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी आमचे गुरुवर्य श्री संत मनोहर मामा भोसले महाराज यांच्या संकल्पनेतून श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान सप्ताह सव्वीस तीन दोन हजार पंचवीसपासून एकोणतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी धर्मवीरगड, पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी हा बलिदान सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या सप्त्याच्या निमित्तानं सर्व श्रीगोंदा परिसरातील सोशल मीडिया पत्रकार बंधू, दैनिक पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया बंधू, यूट्यूबर्स या सर्वांना आमची विनंती आहे की उद्या सकाळी ठीक अकरा वाजता श्रीगोंदा आबा हॉटेल या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान सप्ताह निमित्त जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असून या ठिकाणी सर्वांनी या पत्रकार परिषदेसाठी हजर राहावे, कारण की पुढच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या शासनाकडे पोचाव्यात म्हणून आपली उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी उपस्थित राहून या धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदानाचे जे शौर्यगाथा आहे ते शौर्यगाथा या महाराष्ट्रात, या देशात पोचावी म्हणून हा बलिदान सप्ताह आयोजित केला होता. तरी या बलिदान सप्ताह समितीच्या वतीनं उद्या सकाळी ठीक अकरा वाजता श्रीगोंदा हॉटेल आबा या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनी उपस्थित राहून शासनाकडे आमच्या पुढील मागण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं एवढंच या ठिकाणी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.